पप्पा, माझ्या जन्म तारखेवर माझा शुभ अंक सांगा ना.
तू काढलं होतं का बाळा?
काढला होता, पण मला काही जमला नाही.
जमलं नाही का? तुझी जन्मतारीख काय आहे?
24/1/97.
24. तर असं 24 लिहायचं, एक आहे ना म्हणून 0 आणि 1 लिहायचा, 1997, बरोबर ना?
हो.
आता ह्या दोन दोन अंकाखाली अशी रेष मारून घ्यायची. 2 आणि 4 6 झाले, 0 आणि 1 1 झाला, 9 आणि 1 10 झाले आणि 9 आणि 7 16 झाले. परत दोन दोन अंकांखाली रेष मारून घ्यायची. 6 आणि 1 7 झाले, 1 आणि 0 1 झाला, 1 आणि 6 7 झाले, बरोबर ना? आता परत दोन दोन अंकांखाली रेष मारून घ्यायची. 1 आणि 7 8 झाले, ते साताशी परत 7 खाली लिहायचे. 8 आणि 7 15 झाले, 1 आणि 5 6 झाले. तुझा शुभ अंक आहे 6. मोबाईलचा शेवटचा अंक 6 घे, किंवा गाडी जर तुझ्या असेल टू व्हीलर फोर व्हीलर तर त्याचा शेवटचा अंक 6 घे, किंवा संपूर्ण अंकाची बेरीज 6 आली पाहिजे. दर मंगळवारी दर शुक्रवारी असा अंक इथं लिहित जा. तू हे 6 महिने करून बघ, तुला ह्याच्यामध्ये काय फरक पडतोय ना, तुझं तुलाच ते जाणवत. असे.